नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कोंढवा या ठिकाणी. आज आपल्यासोबत श्री Aslam Ishak Bagwan साहेब आपल्यासोबत आहेत. ते लोकसभा निवडणूक 2024 चे उमेदवार आहेत. काय कारण होतं की त्यांना राजकारणात यावं लागलं आणि इलेक्शन लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ते उभे राहत आहेत, तर याच्या मागे काय कारण आहे आपण यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर्वांना, विवाहाचा नमस्कार. जय भारत, जय संविधान. आपण जो प्रश्न विचारला तो योग्य आहे की मला राजकारणामध्ये का यावं लागलं. पहिलं तर भारताच्या संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे की आपण पहिलं तर आम्ही भारताचे लोक ह्या देशाचे मालक आहोत. आपण पाहिलं असेल की भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला. स्वातंत्र्य कोणापासून मिळालं? ब्रिटिशपासून. पूर्वी काय होतं, सरंजामशाही, निजामशाही आणि 530 संस्थांना एकत्र करून आपला भारत देश बनला. त्यावेळेस कलम 18 नुसार सगळ्यांना बरखास्त केलं होतं. परंतु आज भारतामध्ये जर तुम्ही बघितलं तर देशावरती राज्य कोण करतंय? हेच जमीनदार, सरंजामशाही आणि संस्थानं. जास्त लांबचं बघत नाही तुम्ही, आपल्या महाराष्ट्राचं बघा, पाठीमागं बघा, साताऱ्यापासून, कोल्हापूरपासून, फलटणपासून सगळे तेच आहेत. सामान्य जनतेने आपला हक्क मागायचा कधी आणि जनतेचं लोकांचे प्रश्न संसदमध्ये मांडायचे कसे? राजे लोक आपल्या कारमधनं खाली उतरतात, त्यांना जमीन माहित आहे. आम्हीच्या सारखे लोक, जमिनीवरती काम करणारे लोक, त्यांनाच माहिती आहे की जमिनीचा ऍक्च्युली लोकांना त्रास काय आहे. संविधानाने काय सांगितले की तुमचं कुठलंही मागणी तुम्ही संविधानाने मागा, हक्काने मागा. मी कशाला स्टंप घेऊ, मी कशाला काचा फोडू? मला संविधानाने मला इतकी ताकद दिलेली तर मला व्हायलन्स करायची गरज नाही, कारण मी महात्मा गांधीचा अनुयायी आणि मला अहिंसा शिकवलेली आहे. तर अहिंसामध्ये सर्वात महत्वाचं, ही जी जनता आहे पुण्याची, ही पुण्याची सगळी जनता जाणते की मी जे केलेलं कार्य आणि मी किती शांत स्वभावाचा आणि लोकांशी मनमिळावू हेच जाणते. मी कुणाला धाक दाखवून इलेक्शनमध्ये उभं राहत नाही किंवा पैसे देऊन इलेक्शनमध्ये उभं राहत नाही. मी जनतेला माझे एकच अपील आहे, मला मताची भीक नकोय, तुम्ही मला मतदान करू नका, तुम्ही तुमचा मताचा अधिकार वापरा, हा तुमचा अधिकार आहे. आणि ज्या दिवशी ही जनता मताचा अधिकार वापरायला सुरुवात करेल त्या दिवशी आपला भारत हा, जे लोक म्हणत असतील विश्वगुरु, विश्वगुरु तर आमचा भारत पहिल्यापासून नाही, परंतु काही व्यापारी लोकांनी ह्याला भारताला पूर्ण, पूर्वीचे लोक सोन्याची चिडिया म्हणायचे, आता ह्या लोकांनी पूर्ण भारताचं जे व्यापारीकरण केले, कारण का इंग्रज जे आले ते भारतामध्ये व्यापार करायला आले, ते राजकारणी झाले, परंतु हे राजकारणी म्हणून आले आणि व्यापारी झाले.
आता जसं आपण बघतोय की बीजेपीचे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे मुरलीधर मोहोळ आहेत, धंगेकर आहेत आणि तात्या याच्यामध्ये आहेत, पण एवढे दिग्गज मैदानामध्ये उतरले आहेत, तर याच्यामध्ये आपण स्वतःला कुठे पाहता?
तुम्ही दोघांच्या नाव सांगितलं, तिसरं कोण? तात्या कोण?
आपले वसंत तात्या मोरे यांचा.
अच्छा, कारण का मला तात्या माहित नाही, म्हणजे मला तात्या अण्णा हे नाही कळत, मी नावाने ओळखतो. कारण का मुरलीधर मोहोळ जे आहेत पुण्याचे माजी महापौर होते आणि आज त्यांच्याकडे सर्वात जास्त ताकद आहे, 5 आमदार आहेत, 102 नगरसेवक आहेत. दुसरं पाहिलं गेलं तर तुम्ही दुसरं नाव सांगितलं रवींद्र धंगेकर यांना पोटनिवडणुकीमध्ये आम्हीच आमदार केलं होतं, परंतु आमदार झाल्यानंतर त्यांचा जो व्यवहार होता, आता कसब्याच्या मस्जिदचं तर तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि सर्वात महत्वाचं, ज्यावेळेस इंडिया आघाडी बनली त्यावेळेस पहिलं ब्रीद वाक्य काय होतं, जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी. आज तुम्ही मला दाखवा, तिकीटं जे 48 तिकीट वाटण्यात आली इंडियाकडून असो किंवा बीजेपी कडून असो किंवा इतर पक्षाकडून, त्यात कुणाला घेतलंय आणि कुणाला डावललंय हे मला सांगण्याची गरज नाही. तुम्ही अभ्यास केला की तुम्हाला उत्तर त्याचं ऑटोमॅटिक मिळणार आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की एखादा माणूस खूप, परंतु तुम्ही 1983चा वर्ल्ड कप बघा, वेस्ट इंडिज पण बलाढ्य होती ना, होती ना, कपिल देवने जिंकली ना.
हो.
माझं उत्तर तेच आहे.
आता मुद्द्यावर राजकारण होत नाही असंच लोकांचं मत. आम्ही फील्डवर जातो तर लोक म्हणतात की मुद्द्याचं राजकारण होत नाही, धर्माचं राजकारण होतो आणि नागरिकांचे जे मुद्दे आहेत त्याच्याकडे पाठ फिरवली गेली असं लोक म्हणतात. तर आपले काय मुद्दे आहेत आणि कोणत्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळाली?
पहिले मी पक्ष जे कुठले मिळाले, मला लोकसेना पक्षाकडून उमेदवारी मिळाली. लोकसेना पक्ष म्हणजे लोकांची असलेली सेना, त्या पक्षाकडून मी उमेदवारी घेतो. आणि दुसरं, मुद्द्यावरती राजकारण का होत नाही ह्याचं महत्व आहे. आता इलेक्ट्रॉल बॉन्ड बघा, झालं मुद्द्यावरती, ह्या मुद्द्यावरती कुठे विषय आहे? केजरीवालचा अटक बघा, ह्या मुद्द्यावरती आहे. लोकांना मुद्दे काय आहेत? आज सर्वात महत्वाचा प्रश्न जो आहे अन्न वस्त्र निवारा हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. रस्ते, लाईट, पाणी, गटर हे जे मुद्दे आहेत हे सेकंडरी मुद्दे आहेत. दुसरं, बरेच जण म्हणतात इथं कचरा जमला, इथं हे झालं, अरे ट्रॅफिक का झालं? तुम्ही इलिगल बांधकाम करणार त्यामुळे ट्रॅफिक होणारच नाही. दुसरं, आपल्या पुणे सिटी हे इंडस्ट्रीयलला डेव्हलप होते. प्लॅन जर सिटी असते, आमचे आयुक्त पूर्वीचे, आत्ताचे पण आयुक्त होते विक्रम कुमार, यांनी तर पूर्ण पुण्याचे प्लॅनचं वाटच लावली. कारण का मेट्रो ज्या पद्धतीने यायला पाहिजे होती त्याप्रमाणे आलेच नाही. आता मुद्दे सामान्य जनतेला काय पाहिजे? आम्ही सगळे, तुम्ही जर पूर्ण भारताचं जर पाहिलं तर लोक फक्त गंगा जमनी तहजीब म्हणतात, पण इथं गंगा जमनी तहजीब वावरते, इथं गंगा जमनी तहजीब राहते, इथं प्रत्येक हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई भाव प्रमाणे राहतात. परंतु काही जातींत लोक आहेत, मताचं राजकारण त्यांना करायचंय, पोलरायझेशन केल्याशिवाय त्यांना वोटच मिळत नाही, तर त्यांच्याकडे दुसरं मार्ग करा, काम नाही दाखवायचं नाही तर मग काय करायचं? आता मी मी राजकारणात कधीच नव्हतो. मी असं दाखवू शकतो, मी नगरसेवक असताना हे केलं, मी इथल्या काचा फोडल्या, मी तिकडे दगड मारले, मला ते सांगायची गरज नाही. मी जनतेसाठी काय काम केले हे जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर जनताच देणार आहे.
तर शेवटी आपण मी मराठीचे जे प्रेक्षक आहेत त्यांना काय आवाहन करू इच्छिता?
पहिलं मी प्रेक्षकांना एकच आवाहन करू शकतो की आपण संविधानाचा फक्त पहिला शब्द वाचावा, आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक मध्ये क्लिअर लिहिलेलं आहे की आम्ही भारताचे लोक म्हणजे आम्ही ह्या देशाचे मालक आहोत आणि मी जरी इलेक्शनला उभारलं असेल तरी मी त्यांचा अप्रत्यक्ष नोकर आहे. कारण का जेवढे काही लोकसेवक आहेत हे यांच्या कामासाठी आणि यांच्या सुविधेसाठीच बनलेले आहेत. आणि मी प्रेक्षकांना हाच मेसेज देऊ इच्छितो की त्यांनी त्यांचा मताचा अधिकार प्रॉपरपणे वापरावा आणि आपली किंमत गाढवापेक्षा कमी करून घेऊ.
तर हे होते श्री Aslam Ishak Bagwan, हे लोकसभा 2024चे उमेदवार आहेत. ते जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी इलेक्शन लढवित आहेत, असं त्यांचं मत आहे. मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.